देवगड निपाणी राज्यमार्गावर सोळांकूर ग्रामीण रुग्णालयाशेजारील धोकादायक वळणावर गुरुवारी सकाळी चारचाकी वाहन सुमारे 15 फूट खोल शेतवडीत कोसळून अपघात झाला. या अपघातात मालवणमधील 2 जण जखमी झाले असून इतर तिघे प्रवासी सुखरूप बचावले आहेत. मालवणमधील पाचंगे कुटुंब आदमापूरच्या संत बाळूमामांचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासात मालवणकडे निघाले होते. गुरुवारी सकाळच्या सुमारास सोळांकूर जवळील ग्रामीण रुग्णालयाशेजारील वळणावर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. त्यामुळं कार रस्त्याच्या कडेला असलेल्या उतारावरून सुमारे 15 फूट खाली कोसळली. या अपघातात 14 वर्षीय देवयानी गोपाल पाचंगे आणि 36 वर्षीय गोपाल बाळू पाचंगे हे दोघे जखमी झाले. अपघातानंतर स्थानिक नागरिकांच्या मदतीनं त्यांना तत्काळ सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर कारमधील अन्य तिघे प्रवासी सुदैवानं बचावले. दरम्यान या ठिकाणी संरक्षण भिंत नसल्यानं वारंवार अपघात घडत असल्याचं स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलं. अपघात झालेल्या ठिकाणचं वळण अत्यंत धोकादायक असून तिथं तात्काळ संरक्षण भिंत उभारावी आणि सुरक्षिततेची उपाययोजना करावी अशी मागणी सोळांकूर ग्रामस्थांसह प्रवाशांकडून होत आहे. या घटनेमुळे या मार्गावरील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.